तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत घरामध्ये कापूर जाळल्याने काय होते याविषयीची सविस्तर माहिती पाहणार आहोत. घरात सुखसमृद्धी आणि शांती राहण्यासाठी लोक विविध उपाय करतात, तरीही कोणत्या ना कोणत्या कारणाने घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो. त्यामुळे घरात कलह, सदस्यामध्ये मतभेद, व्यवसायात आर्थिक समस्यांना तोंड द्यावे लागते किंवा नोकरीत अडचणी येतात किंवा शिक्षणात सुद्धा आपणास अडचणी येतात. तर वास्तुशास्त्रामध्ये घरातील वास्तुदोष दूर करण्यासाठी अनेक उपाय सांगण्यात आलेले आहेत. आज आपण कापुराचा असा उपाय पाहणार आहोत ज्यामुळे आपल्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होईल आणि घरामध्ये आर्थिक सुख समृद्धी येईल. कापुराशी संबंधित वास्तू उपाय जाणून घेऊयात. वास्तुदोष दूर करण्याचे उपाय. जर आपलं घर वास्तुशास्त्रानुसार बनवलेलं असेल तर घरामध्ये कुठलंही संकट किंवा अडचण येत नाही. पण जर घरामध्ये वास्तुदोष निर्माण होत असेल तर घरामध्ये अनंत अडचणी येऊ लागतात. पैशासंबंधी अडचणी, मतभेद, भांडण आणि कलह होऊ लागतात आणि बनती कामं बिघडू लागतात. वास्तुदोषामुळे घरात तणावाचे वातावरण असेल तर घरात शांतता राहण्यासाठी आणि रोज भांडणे होत असतील तर वास्तुशास्त्रानुसार वास्तुदोष दूर करण्यासाठी घरात कापूर प्रत्येक दिशेला ठेवायचा आहे. पण कापूर ठेवतेवेळी कापूर एका वाटीमध्ये घालून ठेवायचा आहे, तो उघडाच ठेवायचा आहे. ती वाटी उघडीच ठेवायची आहे. जसा जसा तो वाऱ्याने उडून जाईल तसा तसा आपल्या घरामधील दोष कमी होत जाईल आणि घरामध्ये सुख समाधान राहील. यामुळे सर्व प्रकारचे वास्तुदोष दूर होतात. रोजच्या पूजेमध्ये कापूर सकाळ संध्याकाळ कापूर जाळायला पाहिजे. यामुळे घरातील वातावरण शुद्ध राहते आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा संचारते. राहू आणि केतूमुळे कालसर्प दोष किंवा पितृदोष निर्माण झालेला असेल, दोन्ही दोष दूर करण्यासाठी सकाळ संध्याकाळ तुपामध्ये भिजवलेला कापूर घरामध्ये अवश्य जाळावा आणि संपूर्ण घरामध्ये याचा धूर करावा. याशिवाय बाथरूममध्ये आणि टॉयलेटमध्ये कापुराची एक वडी ठेवल्यामुळे कालसर्प दोष किंवा पितृदोष आणि घरामध्ये वास्तुदोष जर होत असेल तर यापासून ही कापुराची वडी आपलं रक्षण करेल. बाथरूममध्ये जर कापूर ठेवत असेल तर ती काचेच्या वाटीमध्ये ठेवलं पाहिजे. यामुळे आपणास अनेक शुभ फायदे मिळत असतात. तर मंडळी, पती पत्नीमधील मतभेद दूर करण्यासाठी आणि पिता पुत्रामध्ये, आई मुलामध्ये वाद होत असतील, मतभेद होत असतील तर हा कापुराचा उपाय आपणास रामबाण ठरणार आहे. तुमचे वैवाहिक जीवन सुखी करण्यासाठी कापुराचा उपाय खूप प्रभावी आहे.
यासाठी बेडरूममध्ये चांदीच्या भांड्यात कापूर ठेवायचा आहे. दर आठवड्याला एक नवीन कापुराची वडी त्याच जागी ठेवायची आहे. यामुळे तुमचे वैवाहिक जीवन आनंदी होईल. यामुळे पती पत्नीमध्ये जर मतभेद होत असतील, भांडण होत असतील तर या कापुराच्या वडीमुळे, या उपायामुळे आपली भांडणं कायमची थांबू शकतात. तर हा उपाय खूप प्रभावी आहे. तर मंडळी, काही वेळा आपलं भाग्य साथ देत नाही. कुंडलीतील आपल्या ग्रहामुळे आपणास अनेक अडचणी येऊ लागतात. भाग्याचा साथ मिळावा, भाग्य आपलं पदोपदी आपणास साथ द्यावं म्हणून कापुराचा हा उपाय करायचा आहे. भाग्य चमकण्यासाठी वास्तुशास्त्रानुसार शनिवारी पाण्यामध्ये कापूर तेलाचे काही थेंब टाकायचे आहेत आणि स्नान करायचं आहे. यामुळे शरीरात ऊर्जा आणि ताजेपणा येत असतो आणि व्यक्तीचे सौभाग्य सुद्धा वाढत असते. या उपायामुळे आपल्यावर नकारात्मक शक्तीचा प्रभाव झालेला असेल किंवा आपण डिप्रेशनमधून जात असाल, आपल्याला कुठल्या गोष्टीचं खूप टेन्शन आहे किंवा कर्ज वाढलेलं आहे तर हा उपाय केल्यामुळे आपल्या सर्व अडचणी दूर होतील. तर मंडळी, अन्नपूर्णाचे निवासस्थान म्हणजे आपले स्वयंपाकघर. कधीही अन्नाची कमतरता घरामध्ये भासू नये, त्यामुळे रात्री स्वयंपाकघर साफ केल्यानंतर कापुरासोबत लवंग जाळायचा आहे. यामध्ये 2 कापुराच्या वड्या आणि 3 लवंग घ्यायचे आहेत आणि त्याची धुरी संपूर्ण घरामध्ये द्यायची आहे, अगदी कानाकोपऱ्यात सुद्धा. यामुळे घरात सुख समृद्धी राहते, घरामध्ये नकारात्मक शक्ती प्रवेश करत नाही आणि अशा कापुराचा सुगंध घरामध्ये दरवळल्यामुळे घरात माता लक्ष्मी कायम निवास करते. यामुळे घरात सुख समृद्धीसाठी हा उपाय नक्की करावा. कापुराशी संबंधित हा उपाय केल्याने आपणास पैशाच्या कधीही अडचणी राहणार नाहीत आणि आपल्या घरात सुख समृद्धी भरून राहील. जर तुम्हाला आयुष्यात अनेक समस्यांना सामोरे जावे लागत असेल आणि तुमच्या कामात अडथळे येत असतील, जर तुम्हाला फायदा कमी व तोटा जास्त होत असेल तर तुम्ही कापुराशी संबंधित हा उपाय केला तर तुमची प्रत्येक समस्या दूर होऊ शकते आणि जीवनात आनंद येऊ शकतो. तर मंडळी, हिंदू धर्मात कापुराला खूप महत्त्व आहे. तसेच कापुराचा वापर हा जास्त करून पूजेसाठी केला जातो. शतकानुशतके आध्यात्मिक आणि उपासना करण्यात कापूर वापरला जातो. तसेच घरात व पूजेच्या ठिकाणी हवनात कापूर जाळल्याने वातावरणातील छोटे छोटे जंतू नष्ट होतात व वातावरण शुद्ध होते. त्यामुळे लोकांना आजारापासून मुक्ती मिळते. याशिवाय ज्योतिषशास्त्रातही कापुराचा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. देवाला प्रसन्न करण्यासाठी कापूर ही पूजेची अत्यावश्यक वस्तूपैकी एक वस्तू मानली जाते. कापुरामध्ये नकारात्मक ऊर्जा काढून टाकणारी आणि सकारात्मक ऊर्जा आकर्षित करणारी पवित्र शक्ती असल्याचे मानले जाते. कापुराचे असेच चमत्कारिक उपाय आपण या व्हिडिओत पाहणार आहोत, ज्यामुळे आपल्या आयुष्यात सुख समृद्धी येऊ शकते. याशिवाय कापूर वाईट ग्रहांचा प्रभाव सुद्धा कमी करत असतो.
कापुराचे उपाय कोणकोणते आहेत बघा. वास्तूमध्ये कापुराला अनन्यसाधारण महत्त्व आहे. यामुळे घरातील कोणत्याही प्रकारचा वास्तुदोष ताबडतोब दूर होतो. वास्तुदोष संपल्याने जीवनात सुखसमृद्धी येते. असे मानले जाते की ज्या घरामध्ये नियमितपणे कापूर जाळला जातो त्या घरात वाईट शक्ती प्रवेश करत नाही. ज्यांच्या घरात लहान मुलं आहेत त्यांच्या घरात आजूबाजूला सर्वाधिक नकारात्मक ऊर्जा फिरत असते. अशामुळे मुले घाबरून जातात. याकरिता मुलांच्या आसपास या वाईट शक्तीचा प्रभाव पडू नये म्हणून रोज संध्याकाळी कापुराचे काही तुकडे आपण देवासमोर जाळलं पाहिजे. यामुळे नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करणार नाही. ज्या लोकांना रोज रात्री भयानक भीती वाटते, वाईट स्वप्न पडत असतात, त्यांनी यापासून सुटका मिळवण्यासाठी रात्री बेडरूममध्ये किंवा तुम्ही झोपता त्या ठिकाणी कापूर जाळावे. अशाने नकारात्मक ऊर्जा निघून जाते, तुम्हाला भीतीदायक स्वप्न पडणार नाहीत. जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत पितृदोष किंवा राहुदोष असेल तर कापुराचे तुकडे सकाळ संध्याकाळ जाळणे फायदेशीर ठरू शकते. रोज संध्याकाळी कापूर जाळून त्याचा धूर घराच्या कानाकोपऱ्यात पसरवल्यामुळे आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही आणि आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा संचार करू लागते. झोपण्यापूर्वी आपल्या खोलीत कापूर जाळून ठेवा. यामुळे वाईट स्वप्न पडणार नाहीत आणि शांत झोपसुद्धा लागू लागते. दररोज सकाळी आंघोळ केल्यानंतर कापूर जाळावा. कापूर जाळल्याने व कापुराची आरती घरातील सर्व मंडळींनी घेतल्यामुळे घरातील लोकांना कोणताही आजार होणार नाही. तसेच पैसे मिळवण्यात तुम्हाला कोणताही अडथळा येणार नाही. देवी लक्ष्मीच्या मूर्तीसमोर कापूर प्रज्वलित करून दिवा लावावा. यामुळे देवी प्रसन्न होईल आणि आपल्या घरात धनसमृद्धी भरून टाकेल. कापूर जाळण्याचे महत्त्व पाहूया. ज्योतिषशास्त्रानुसार असे मानले जाते की पूजेमध्ये कापुराची आरती केल्यास देवी देवता प्रसन्न होतात. कापुराची आरती केल्याने घरातील वातावरण शुद्ध होते. ज्या घरामध्ये रोज कापुराने आरती केली जाते तिथे नेहमी सकारात्मक ऊर्जा असते. कापुराची आरती व हवन यातून निघणारी ऊर्जा वाईट शक्तीचा नाश करण्यास सक्षम असते. ज्या घरामध्ये रोज कापुराची आरती केली जाते त्या घरामध्ये आनंद असतो आणि लोकांना कोणत्याही प्रकारचं दुःख होत नाही आणि आयुष्यात पैशाची कधीच कमतरता भासत नाही. तर मंडळी, कापुराशी संबंधित हा उपाय आपण केल्यामुळे आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. आपल्या घराला व घरातील लोकांना कोणाचीही नजर लागत नाही. यामुळे घरामध्ये रोज सकाळ संध्याकाळ कापूर जाळला पाहिजे. कापुरासोबत लवंग जाळल्यामुळे आपल्या घरात माता लक्ष्मी प्रसन्न होते.
तर मंडळी, घरामध्ये कापूर जाळल्यामुळे नेमके काय होते याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओत पाहिलेली आहे.
माता लक्ष्मी प्रसन्न झाल्यामुळे घरात सुख समृद्धी कायम टिकून राहते.
जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.